मित्र कुमजाई माता केसरी मैदानात आदतचे मैदान होतं, त्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकचे मानकरी ठरलेले चित्रा आणि लक्षा. तर त्या टीमकडे आपण आलेलो आहे. नमस्ते भैया.
नमस्ते.
प्रथमचा बैलाचा परिचय द्या मला.
हा सासवडचा PJ group सासवडचा लक्ष आहे. आमचा पहिला बैल पळायचा सर्जा मोठा. त्याचीच जागा आता लक्ष चालवतोय. आत्ताच एक महिन्यापूर्वी खरेदी केलेली आहे आम्ही, विक्रमी खरेदी.
कुठून?
निखिल शेट कोरडे यांच्याकडून.
निखिल शेठ कोरडे.
हां.
बरं. आणि ह्याच्याबरोबर कोण पळाला?
ह्याच्यासोबत चित्रा म्हणून बैल पळाला.
कुठला?
किसनांचा.
केसनंद. मालकांचं नाव?
मालकांचं नाव.
बरं, ठीक आहे. चित्रा आणि लक्षा ही जोडी पळाली.
लक्षा. ही जोडी पळाली.
तास नंबर फायनलचा तास?
तास नंबर 7.
गटाचा तास?
गटाचा तास 5 नंबर होता.
आणि सेमीला?
2 होतं.
2 नंबर तास. बरं, गट सेमी आणि फायनलला कोण ड्रायव्हर होतं, चालक?
दादा ड्रायव्हर होते.
तिन्ही फेऱ्याला तोच होता?
दादा ड्रायव्हर डबलचे.
होय ना. याचं पायऱ्याचं नियोजन कोणी केलं?
पैऱ्याचे नियोजन आमचे पप्पू शेठ आणि निखिल शेठ वरपडे आणि लालू शेठ चव्हाण यांनी.
पप्पू शेठ स्वतः मालकांनीच केलं. नमस्ते दादा.
नमस्ते.
आता मला सांगा, काय होतं, बऱ्याच ठिकाणी आदतच्या बैलाला पैरे द्यायसाठी माणूस कणकण करतो, किती पळत असला तरी.
बरोबर.
तर पैरा कसा झाला ते सांगा मला.
एकाच फोनमध्ये पायरा झाला.
बर.
पण निखिल लकडे म्हणून जोडीदार आहे मान्यऱ्याचा.
हां.
त्याला संध्याकाळी फोन केला, मी दुसऱ्या बैलासाठी फोन केला होता. पण तो म्हणला हे असा असा बैल मोकळा आहे.
हां. हां.
मी याला त्या बैलाला पळताना बघितला होता, त्या हिशोबाने मी एकाच फोनवरती. आणि विशेष म्हणजे त्यांनी मी एक पावती पण नाही टाकली, आदत माझा असून सुद्धा. त्या पुढल्या मालकानेच पावत्या पण त्यांनीच टाकल्या.
हां.
भाडं नाही, तोडं नाही, काय नाही.
हां.
म्हणजे असं मोकळ्या मनाने बैल घेऊन आली ती.
होय ना.
हां, आदातला मला पहिल्यांदाच मोकळ्या मनाने, म्हणजे आजपर्यंत आता आम्ही 2 वर्ष झालं आमचं, म्हणजे आम्हाला गुलाला कसला बघायच नव्हता.
बर.
2 वर्षांनी पण मी एकच म्हणायचो पोरांना, थांबा, 2023 गेले, 24 गेले, पण 25 आपला असेल. पण नवीन वर्षाची सुरुवात माझ्या बैलांनी एक नंबरच केला असता, पण ती बॅड लक आमचा.
लक्ष किती दिवसापासून आता तुमच्याकडे आहे?
एक महिना झाला मी खरेदी केला आत्ता बैल.
बरं, लक्षाचा पहिलाच गुलाल आहे तुमच्याकडे आल्यानंतर?
पहिलाच गुलाल. पहिला, दुसरा आत्ता त्याचं 2 गुलाल झाला असतं, पण आमच्या हातातनी गाडी सुटून आली 2 वेळा मागल्या मैदानात, त्यामुळे आमचा गुलाल राहिला.
पहिलाच गुलाल. हां. बर. पण आता 2025ची सुरुवात आणि 2025चा पहिलाच गुलाल आहे.
पहिला सगळी भरपाई काढणार मी आता.
हां.
आता नाही, आता गुलालच घ्यायचे फक्त, बाकी.
होय ना.
आणि माझ्या आज बादशाचा वाढदिवस होता, मी कालच सांगितलं होतं त्याला, तुझ्या बड्डेचं तुला गिफ्ट देणार मी उद्या.
होय ना.
हां, मला एक नंबर करून त्याला गिफ्ट द्यायचं होतं. पण 2 नंबर झाला.
2 नंबर झाला तरी काय आहे, वासरू आज आहे आणि त्यांनी 2 नंबर केला बाहेरून 7 नंबर तासाने पळून सुद्धा, तर ते एक आपल्यासाठी चांगलंच हे.
सेमी फायनलला खोंड खाली पडला होता, परत उठून पळाला आणि सेमी पास केला.
बर. हां. होय ना.
सुट्टीलाच पडला होता.
बर. फायनल सुट झाल्यानंतर बी आता गाडी परत पळून गेला ना?
हां, परत खाली आत्ता जवळपास खाली 1 किलोमीटर पळाला.
<laughs> परत गेला माघारी?
परत माघारी पळून गेला.
बरं बरं बरं. कोणाचा वाढदिवस आहे? कोण आहे यातलं?
माझा भाचा आहे बारका अजून.
आता नाही इथं?
आता नाही.
बरं बरं. अजून काय सांगताल टीमविषयी?
माझी टीम माझ्या वाईट काळात पण माझ्यासोबत होती, माझ्या चांगल्या काळात पण माझ्यासोबतच असते.
हां.
पण वाईट काळात त्यांनी मला लई साथ दिलेली आहे.
बरं.
माझ्या गाडीने गटाला मार खाऊ दे, बाहेर जाऊ दे, तरी सुद्धा तोंड पाडणार नाही, माझ्या तोंडाकडे बघणार आणि बैल घरी नेणार आणणार. गेट पास नको, मी कुठली पण बैल घालू दे, गप यायची गप जायची.
बरं, आता लक्षाबरोबरच आता तुमच्याकडे घरी कुठली कुठली बैल आहेत अजून?
लक्ष बरोबर माझ्याकडे आता 4 बैल आहेत घरी.
हं.
एक गदर आहे, पुरंदर केसरी झालती, परत बारामतीला गुजोबाई केसरी झालता, तर मान्या म्हणून आहे, त्यांनी पण बऱ्याच फायनल घेतल्यात.
हं. हं.
पण आत्ता एक वर्ष झालं सगळं स्टॉप झालं फायनल.
बरं, आता हे तुम्ही म्हटलं की 2 वर्ष गुलाल नव्हता, मग ह्या 2 वर्षात बऱ्याचशा अडचणी आल्या असत्या ना पायऱ्यासाठी बी आणि <laughs> पायऱ्यासाठी.
पैऱ्यासाठी अडचणीचं बोलायचंच नाही.
हां.
पैरा आता गरिबाला पैरेच होत नाहीत.
हां.
आता पैसे देऊन पण पैरे होत नाहीत, लोक एवढी आहेत ना की आता आपल्याकडून पैसे कसं मागायचे, मग कारण काय सांगायचे, झालाय पायरा, बघू पुढल्या मैदानाला,
हं. हं. हां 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 असं
असं पुढलं म्हणजे पुढलं सांगणार लोक.
बरं, आता तुमच्याकडे लक्ष घेतल्यापासून आता किती वेळा पळाला?
लक्ष घेतल्यापासून तिसरं मैदान आहे माझं.
बरं, मग पहिल्या 2 मैदानाला पैरे झाला का व्यवस्थित?
पहिल्या 2 मैदानाला पैरे झाले, केले पैरे म्हणजे केले म्हणजे हलकेच पैरे झाले, एवढे पण नाही टॉपचे पैरे नव्हते.
हं. बरं.
एकच पैरा जोरात होता माणिक म्हणून, पण त्या टायमाला माझी गाडी सुटून आली ती.
हं. हां. बरं बरं बरं. आणि आता हे तिसरं मैदान तुमच्याकडचं.
ह्या आज ह्यांचा बैल होता इकडं ह्यांचा तो आता चित्र म्हणून ह्यांचा
कुठला?
केसनंद.
पळा.
आता चित्रा तुमचा आहे, केसनंदचा.
हो हो, दाजींचं आहे आपलं.
तुमची ओळख द्या.
मी संजय सुंदर फाटे, वडकी.
आणि दाजींचं नाव सांगा.
दाजींचं सायनाथ बांगर, केसनंद.
बरं, हां, तो चित्रा तुमच्याकडे किती दिवसापासून आहे?
चित्र आता एक 8-9 मैदान झालं आमच्याकडे.
होय ना? Okay okay. तो केसनंदचा माऊली पळतो त्याच्याजवळच ना तुम्ही?
हा, त्यांचा गाड्यात पळतो, आमचा इकडे छकडीत पळतो. तो बी पहिला 4 गाड्यात पळायचा, पण थोडा रिवर्स झाल्यामुळे मग आम्ही इकडे छकडीत पळवला.
हां. बरं, आता चित्राची काय विशेषता सांगाल?
चित्रा म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, म्हणजे कुठलीच गाडी आपण मस्त म्हणा, कोणी म्हणतो मी माझा बादशाह हे ते, पण आपण ठामपणे सांगणार की पब्लिकने आमची गाडी लागणार का तर लागणारच.
हं. हां.
आणि शेजारी कोणी बी लागू द्या, आमची गाडी तोंड काढून देत नाही चित्रा.
हं. होय ना?
हा,
वासरांना सांभाळून घ्यायसाठी कसं आहे चित्र?
वासरांना सांभाळून गेला एक नंबर. मग जसा शेजारचा बैल पळेल तसा तो पळणार.
हं. होय ना?
हो.
बरं, आता हे सांगत असताना काय होतं, बऱ्याच वेळा काय होतं, मुलाखत घेतो आम्ही आणि परत पायऱ्यासाठी कॉल कोणाला करायचा, तर त्यासाठी तुम्ही एक कॉन्टॅक्ट नंबर द्या, कोणाचा एकाचा द्या.
हां, घ्या, 9172068221. संजय फाटे माझं नाव आहे.
परत एकदा सांगा, परत एकदा सांगा.
9172068221.
बरं, चित्रासाठी.
चित्रा.
ओके. दादा, तुमचा बी कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9021713886.
लक्षासाठी.
लक्ष.
ओके मित्र, हे काय केलं मी डायरेक्ट कॉन्टॅक्ट साधायसाठी परत कॉल करायचा विचारायचा ह्याला त्यालापेक्षा डायरेक्ट मुलाखतीत मी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. बरं मित्र हो, आज आता ह्यामध्ये बरीच खोंड तुम्हाला आम्हाला आदत दिसते ती आणि आदत खोंडानेच नंबर केला आहे. तर कोण बोलायला आपल्या अजून खोंडाविषयी किंवा इतरांचे काय काय बोलायचे तुम्हाला?
बोल की.
त्यांचा आनंद त्यांना.
इथून पुढे पायऱ्या आम्हाला चांगले व्यवस्थित होतील. आम्हाला बरेच दिवस गुलाल नव्हता. आता गुलाल झालाय. आता इथून पुढे पायऱ्यासाठी फोन येतील आम्हाला. आणि आम्ही कोणाला टाळत नाही. पहिली महत्वाची गोष्ट, आमचा ग्रुपची मोठी साथ आहे आम्हाला. आणि आमचे ग्रुपचे मोठे बंधू पप्पू शेट्टी यांचंही कोणालाही एक शब्द सुद्धा वाकडा नसतो.
बोलत राहा तुम्ही.
आणि इथून पुढं नियोजन हे चांगलंच राहील. आमचे मित्र म्हणजे ओळखीचे, आमचे घरातलेच आहेत.
हां, तर आता नवीन वर्षाची चांगली सुरुवात झाली आणि लक्षांना नवीन वर्ष निश्चित तुम्हाला सुपाळ देईल, शुभेच्छेचं देईल. वर्षभर तो कायम तुम्ही गुलालात राहणार आहे. वर्षाची सुरुवात चांगली झालेली आहे. आणि त्याचबरोबर दादा, तुम्ही एक पैरेकरांचे कुठल्या शब्दात आभार मानसाल?
पहिऱ्याकरांना विचारा.
मी त्यांना फोन केला. पप्पू शेठ, आम्हाला वासरू लागतंय. त्यांनी आम्हाला एका शब्दावर, म्हणजे व्हिडिओ वगैरे काहीच नाही मागितल्या. आम्हाला एका शब्दावर ते म्हणले, वासरू घेऊन येतो मैदानात म्हणून.
होय ना?
हो.
हा, हे खरं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि इथून पुढं जिथं आदतचं मैदान पडन तिथं पप्पू शेठचा त्यांचं लक्ष आणि आमचं चित्र ही घरची गाडी पळण्यासारखी पळणार.
होय ना?
इथून पुढं.
बरं, पुढील काळासाठी तुम्हाला नक्की शुभेच्छा असतील. आणि आता आपल्याला उशीर झालेला तर आपण इथंच थांबू.